नमस्कार शेतकरी बांधवांनो, बघा या 30 सेकंदाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघण्यात आलाय प्लॉट आणि या प्लॉटचे रिझल्ट कशा पद्धतीने आले, हा प्लॉट कुठला आहे आणि कशा पद्धतीचे रिझल्ट या शेतकऱ्यांचे सांगतायत, हेच आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. या ठिकाणी आता जवळपास हा 4-4.5 एकराचा प्लॉट आहे. याच्यामध्ये जवळपास 4 ते 5 व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतील. आजच यांचा पहिला तोडा झालेला आहे. कशा पद्धतीने हे रिझल्ट राहिलेले आहे आपण हे यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर आपण शेतकऱ्यांशी संवाद करूयात. या साहेब पुढे. आवाज थोडासा मोठा सगळ्यांना गेला पाहिजे. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं पूर्ण.
ईश्वर निवृत्ती तोंडे.
तालुका गाव, गावा, तालुका, जिल्हा.
तालुका ईश्वर निवृत्ती तोंडे, राहणार वालसावराळा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तुम्ही देवाजी सरांचे कोण आहे?
मी साले.
तुम्ही साले साहेब आहेत त्यांचे.
हा.
बरं, यांनी आता जेव्हापासून हे मिशन समृद्धीचा हातात घेतलेलं आहे तेव्हापासून तुम्ही जे काही रिझल्ट घेतले, किती दिवसापासून तुम्ही मिशन समृद्धीला जोडून?
मागच्या वर्षीपासून.
मागच्या वर्षीपासून.
हा.
मागच्या वर्षी जे काही रिझल्ट बघितले तेव्हापासून.
ते तेव्हापासून.
मग यावर्षी पहिल्यापासूनच मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंट आणि मार्गदर्शन घेण्याचं ठरवलं होतं.
हा, पहिल्यापासून. हो.
मग ट्रीटमेंट सुरू करताना कुठून सुरू केली होती?
लेक्सा का हे प्रोटेक्शन लेक्सा.
म्हणजे ते बुडवण्यापासून, लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शन याच्यापासून बुडवल्यापासून तेव्हापासून ट्रीटमेंट आपण घेतली होती.
हा, बुडवण्यापासून. हो.
आता हा जो प्लॉट आहे आपला, हा किती एकराचा प्लॉट आहे?
हा ते संपूर्ण 3.5 एकराचा आहे.
3.5 एकराचा प्लॉट आहे. या 3.5 एकराच्या प्लॉटमध्ये किती व्हरायटी आहे?
या व्हरायटी तीन व्हरायटी.
कोणत्या कोणत्या?
शिमला, पिकेटो आणि शार्क नंबर.
शार्क वन. ही आता सगळा शार्क वन प्लॉट आहे हा.
हा, शार्क.
आणि हे जे आपल्या मागे आहे हा शिमला.
हा, शिमला.
आणि हा जो इकडे आहे हा पिकाडोर.
पलीकडून तो पिकेटो.
असे 3.5 एकरामध्ये तुमच्या एवढ्या व्हरायटी आहेत.
हा.
अजून याच्या व्यतिरिक्त पण प्लॉट आहेत का एवढेच आहेत?
आहे, अजून आहे ना.
किती आहे अजून?
बळीराम आहे, 1.25 एकर.
बळीराम 1.25 एकर आहे.
हा.
म्हणजे जवळपास तुमची 3.75, 4, 4.5 एकर तुमचा प्लॉट येऊ राहिला.
हा, 4.5 हा.
4.5 एकराचा प्लॉट. यावर्षी पहिल्यापासून ट्रीटमेंट घेतली?
हा, पहिल्यापासून घेतली.
लागवड एकाच दिवशी सर्व?
नाही, या 14 तारखेची ही शिमला आहे.
अच्छा.
हा, आणि ही 16 का 17 तारखेची.
म्हणजे 16 का 17 तारखेची तुमची शार्क वन आहे आणि ही 14 तारखेची.
हा. हा.
म्हणजे सर्व म्हणजे 14 ते 16च्या दरम्यान तुमची सर्व लागवड झालेली आहे.
हा, 17.
आज जवळपास मे की एप्रिल?
मे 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 मध्ये.
म्हणजे आपण 16, 14 मे ते 16 मेच्या दरम्यान तुमची ही लागवड झालेली आहे.
16 मे. लागवड केली.
आणि आज शेतकरी बांधवांना आहे 30 जून 2025, म्हणजे जवळपास यांचा 48 ते 50 दिवसाचा प्लॉट या ठिकाणी कंप्लीट होताना आपल्याला दिसतोय. या ठिकाणी कशी झाडाची कंडिशन आहे, कशी ग्रोथ आहे आपण या ठिकाणी पाहत आहे. सर, या 47 ते 48 दिवसांमध्ये तोडे तोडले का काही?
दोन तोडे तोडले.
कसे?
शिमला.
आता शिमल्याचा दुसरा चालू आहे.
अच्छा,
हा पिकाडोरचा आता चालू आहे तिथं.
म्हणजे पिकाडोर पहिलं चालू आहे का?
हा, नाही दुसरा आहे.
याच्या अगोदर हाताळणी केली का तुम्ही?
हा, हाताळणी केलेली आहे ना.
हाताळणी किती निघाली होती?
हाताळणी 30 पण निघाली होती.
30 पन्ने निघाली होती.
हा.
आज आता पहिला तोडा तोडायला सुरुवात केली आहे.
हो.
आज किती माल निघाला?
91 पण.
91 पन्ने.
हा, 9 क्विंटल 10 किलो.
म्हणजे याच्या सहित का? म्हणजे नुसते शिमलाची की शिमलाची किती निघाली?
नुसती शिमलाची.
91 पन्ने.
91 पण.
पहिले निघाली होती 20, 30 आणि 30हून डायरेक्ट 91.
30 30. हा, 91.
अजून तोडणी सुरू आहे.
हा.
आणि ती जी आपली पिकाडोर आहे तिचे किती तोडले?
तिच्या पहिले 25 निघल्या होत्या.
अच्छा,
आता तोडणं झाली, आज 20 तोडले.
आज 20 तोडले, अजून तोडायची बाकी आहे.
हा, बाकी आहे.
म्हणजे आता पहिला तोडा आपला सध्या सुरू आहे.
हा, दुसरा.
आणि ही जी आपली शार्पन दिसते हिचे काही हाताळणी वगैरे अजून?
हा. नाही, अजून काहीच नाही.
आणि जी बॉर्डर दिसते त्याची त्याची केली, त्याची किती निघाली?
त्याची केली. 25 पण निघाले.
आता तोडली का बाकी आहे?
आता हा, काल तोडली ना.
किती निघाली?
25 पण.
काल बी 25 निघाल्या.
हा, अगोदर निघाली.
अगोदर किती निघाल्या होत्या? म्हणजे हाताळणीच 25.
म्हणजे आता हाताळणी हाताळणी 25 निघाली.
अच्छा, आता जे पुढचा तोडा निघेल तो किती वाटतो?
तो कमी कमी 100 पण वर निघाला पाहिजे डायरेक्ट.
बघा, आपण 30 पन्नीवरून डायरेक्ट 91 पन्नीवरती शिमलाला हात घातलेला आहे.
हो.
तर पुढच्या वेळेस याच पन्ने किती निघेल दुसऱ्या तोड्याला काय वाटतं?
कोणते 91 पण का नंतर का 200च्या वर जायला पाहिजे.
हा हा हा, 200च्या वर आपण जायला पाहिजे, हे एक अंदाज आहे.
हा,
फक्त शिमला शिमलाचा, पण ती पिकाडोर वेगळी आणि हिचा हाताळणी अजून बाकी आहे.
शिमला शिमलाचा. हिच्या हाताळणी आता
तिची हाताळणी जी झालेली आहे तिची किती निघेल?
तिची हाताळणी झाली, तिची 100च्या वर निघायला पाहिजे.
बघा शेतकरी बांधवांनो, हा सर्व लेखाजोखा यांचा आहे. यांनी जवळपास 4.5 एकरामध्ये ज्या काही व्हरायटी लागवड केलेल्या आहेत त्याचे आता तोडे सुरू झालेले आहे. शिमला आणि पिकाडोर हे जरा लवकर निघणाऱ्या व्हरायटी आहेत, तर त्यांचे तोडे सुरू झालेले, हाताळणी होऊन गेली, पहिला तोडा आता सध्या सुरू आहे. आणि आज त्यांची 91 पन्नी त्या ठिकाणी निघालेली आहे. आणि आज जवळपास शिमला काय भाव निघाले सर आपल्याकडे?
4000.
4000 रुपये भाव आता सध्या शिमल्याला सुरू आहे. अशा पद्धतीने आता सध्या यांचा लेखाजोखा आहे. मला सांगा, या 45 दिवस ते 48 दिवसाच्या कालखंडामध्ये आपण आता बघितलं मागचा महिना जो मे होता किंवा जूनची सुरुवात झाली ती पूर्ण पावसाने झाली होती. जूनमध्ये पण कुठे सरद गरद वातावरण होतं, तर बरेचसे लोकांचे 80% प्लॉट हे खराब झाले.
हा, आम्ही मेथी.
तसा काही प्रॉब्लेम आपल्या प्लॉटमध्ये?
हा, झाले. नाही, काहीच नाही.
तसा काही प्रॉब्लेम दिसतोय? नाही दिसत.
नाही, काहीच नाही.
दुसरी महत्वाची गोष्ट की आता सध्याची झाडाची कंडिशन आहे किंवा जी ग्रोथ आहे किंवा जो रसशंकराची क्रिया चालते प्रादुर्भाव वगैरे जे काही म्हणतो आपण, तर याच्यामध्ये कसं वाटतंय तुम्हाला सध्या प्लॉट?
चांगली आहे आता क्वालिटी बिलिटी सगळी चांगली.
सध्या एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
मागच्या वर्षी आपण तुमचा एक तोडा, मागच्या वर्षी जेव्हा ट्रीटमेंट घेतली होती तेव्हा एक तोडा कितीचा निघाला होता?
65 क्विंटलचा.
बघा शेतकरी बांधव, मागच्या वर्षी ज्यावेळेस यांनी सगळ्यात शेवटी शेवटी जेव्हा मिशन समृद्धी ट्रीटमेंट घेतली होती तेव्हा एक तोडा यांचा 65 क्विंटलचा निघाला होता. तेव्हा जो विश्वास बसला तर यावर्षी पहिल्यापासून यांची ट्रीटमेंट आहे. आता तो विश्वास आज आपण त्याची जबाबदारी म्हणून स्वीकारला आणि आज पूर्ण प्लॉट आपण या ठिकाणी बघू शकतो. या 45 दिवसांमध्ये 48 दिवसांमध्ये झाडाची हाईट, क्वालिटी, फुलांची संख्या ह्या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी पाहू शकतो. सोबतच आता हे तर झाले शेतकऱ्यांचे अनुभव. आता आपण आपल्यासोबत एक कड साहेब जे मिशन समृद्धी सहकारी आहे, जे जाफराबाद तालुक्यामधून आहे, तर त्यांचा आता ते पहिल्यांदाच प्लॉटवरती आलेले आहेत, तर त्यांचा सुद्धा आपण या ठिकाणी अनुभव बघणार आहोत. या कड साहेब पुढे हे अलीकडे असं
ते चंद्र प्रल्हाद कड, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
तुमचा आणि यांच्या गावचं डिस्टन्स किती असेल जवळपास?
20 किलोमीटर.
20-25 किलोमीटरचा डिस्टन्स आहे.
हां.
आज तिथून तुम्ही यांचा प्लॉट बघण्यासाठी या भागामध्ये आलेला आहे.
हो.
काय वाटतं सर यांचे प्लॉट बघितल्यानंतर?
प्लॉटमध्ये पाहायचंच काम नाही, एक नंबर प्लॉट आहे.
म्हणजे हा तर एक नंबर. आता यांच्या एरियामध्ये जर तुम्ही बघितलं तर मिरचीचा ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागवड ही होत असते आणि जवळपास 4-4, 5-5 एकर एका एका शेतकऱ्याची मिरची ही असते.
हम्म. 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 हम्म.
तर आज तुमच्या भागातले तिकडे आपल्या जे जाफराबाद तालुका आहे इकडे फक्त काय लावली तर 10 गुंठे, 20 गुंठे, 1 एकर अशी मिरची राहते.
अर्धा एकराच्या वरती. हम्म.
तर त्या तिकडच्या ट्रीटमेंट करण्यामध्ये किंवा इकडच्या ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला काय फरक वाटतं, किंवा या लोकांमध्ये आणि त्या लोकांमध्ये कशी तुलना करता?
जाफराबादकडचे लोक जरा खर्चाला भितात, मिरचीला भितात.
अच्छा, हा, म्हणजे एक ती भीती आहे, कोकडा व्हायरस याची भीती आहे.
त्याच्यामुळं हां, भीती जास्त असल्यामुळे ते खर्च करायला भीत.
अच्छा, आणि इकडच्या लोकांच्या खर्च करण्यामध्ये कसं वाटतं तुम्हाला फरक?
खर्च करण्याचा खर्च कमी आहे, पण त्यांची टेक्निक आहे.
यांच्याकडे टेक्निक आहे आणि त्यांच्याकडे खर्च करण्याची कुवत पण आहे.
हां. हां.
आज इकडचे शेतकरी जेव्हा आपण बघतो तेव्हा खर्च करण्यामध्ये सुद्धा मागे पुढे बघत नाही, आणि जे खर्च करायला मागे पुढे बघत नाही त्याही शेतकऱ्यांचे प्लॉट अशाच पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतात.
नाही.
पण एक सर्वात महत्वाचं आहे की त्याही भागामध्ये जैविकवर जास्त भर दिला जातो की रासायनिकवर?
जाफराबादमध्ये रासायनिकवर जास्त भर दिला जातो.
जाफराबादमध्ये जास्त रासायनिक वरती.
हां.
मग रासायनिकमुळे एवढे प्लॉट डेव्हलप होतात का?
नाही, जे आपण आता जाफराबादमध्ये जे आपले जवळपास 5-6 प्लॉट चालू आहेत ते एक नंबरला आहे सध्या.
अच्छा अच्छा, जे तुम्ही ट्रीटमेंट करताय, ज्यांना तुम्ही गायडन्स देताय अशा लोकांचे, त्यांचे किती किती एकर मिरची बरं?
हां. आपल्या आईच्या जळगावमध्ये 10 एकर मिरची आहे आणि बाकी ठिकाणी अर्धा अर्धा पाऊण पाऊण एकर.
अच्छा, अर्धा अर्धा एकर, पाऊण पाऊण एकर आहे.
हां.
पण आता जे काही मिशन समृद्धी अंतर्गत लोक ट्रीटमेंट घेत आहेत तर त्यांच्या जवळपास आपण 100 पैकी 90% शेतकऱ्यांचे प्लॉट हे चांगलेच आहेत, समाधानी पूर्णपणे, म्हणजे खतांसाठी असतील, औषधांसाठी असतील किंवा ट्रीटमेंटसाठी असतील.
समाधानी आहे पूर्ण लोक. हम्म. हम्म. हो.
तर आज आपण तुम्ही तिथपासून इथपर्यंत आलात प्लॉट बघण्यासाठी, तर हा प्लॉट पाहून तुम्हाला तिकडच्यामध्ये आणि यांच्यामध्ये किती फरक वाटतो?
जमीन आसमानचा फरक आहे.
जमीन आसमानचा फरक आहे प्लॉटमध्ये सुद्धा, खर्च करण्यामध्ये सुद्धा.
हां.
आणि यांच्यासारखे नवतरुण शेतकरी जेव्हा शेतीमध्ये काम करताना तुम्ही बघितलंय, तर नवे तरुण शेतकरी जेव्हा सुशिक्षित असताना थोडीशी शेती करून बघतो त्याच्यामध्ये पण तुम्हाला फरक दिसत असेल.
हां, बरोबर आहे. बरोबर आहे.
म्हणजे जे आपण आजपर्यंत पारंपरिक शेती करत आलेलो आहे त्याला जर आपण आधुनिक तंत्रज्ञानाची जर जोड दिली तर आपण चांगल्या पद्धतीने अजून प्लॉट डेव्हलप करू शकतो आणि खूप चांगल्या पद्धतीने उत्पन्न हे घेऊ शकतो. आज एक अंदाज घ्या ना, जवळपास यांचा 1 एकर येईल का आपलं शिमला?
हा, शिमला एक एक.
1 एकर शिमलामध्ये यांनी जवळपास 10 क्विंटल मिरची तोडली शेतकरी बांधवांनो. 10 क्विंटलच्या 40 म्हणजे 4000 रुपये भाव निघाले तर 40,000 रुपये यांचे एका तोड्यामागे निघत आहे. जर पुढचा तोडा यांचा निघाला जवळपास 7 ते 8 दिवस लागतील पुढचा तोडा निघायला. परत यांचा दुसरा तोडा जवळपास जाईल तो याच्या डबल, म्हणजे ते 91 पन्नी तरी 200 पन्नी जवळपास निघेल. जर असाच भाव मिळाला तर शेतकऱ्याला हे उत्पन्न परवडते की नाही परवडत साहेब?
बरोबर.
म्हणजे काही लोकांमध्ये सर मिरची लागवड करायला परवडत नाही, खूपच खर्चिक आहे किंवा ते खूपच म्हणजे म्हणजे हाताबाहेरचं पीक आहे असं बऱ्याचशा लोकांना वाटतं.
नाही, आज
मग तुम्हाला असं 4-4, 5-5 एकर करता तेव्हा असं म्हणजे त्यामध्ये काहीच वाटत नाही.
आम्हाला काहीच वाटत नाही. काहीच वाटत नाही.
बरं, खर्च करायला असं काही काही लोकांच्या आता एका एकराला 50,000, 60,000, 70,000 पर्यंत खर्च झालाय. आपला यावर्षी किती झालाय?
आपला आतापर्यंत 70,000 रुपये.
4 एकराला, 4 एकराला 70,000 रुपये खर्च 48 दिवसांमध्ये झालेला आहे.
हा. हा. हा.
तर हा खर्च दरवर्षीपेक्षा जास्त आहे का कमी आहे?
कमी.
दरवर्षी किती होत असतो?
1 लाख रुपये.
जवळपास आतापर्यंत 50 ते 60 दिवसापर्यंत 1 लाख रुपये खर्च क्रॉस होऊन जातो.
आतापर्यंत 1 लाख रुपये. हो.
म्हणजे यावर्षी आपण 30 ते 40 हजार रुपये बचतमध्ये सुद्धा अशा पद्धतीने आहे आपण.
हो, आहे.
सर, बघितली ही तुलना करून, म्हणजे खर्चिक करण्यामध्ये सुद्धा, ट्रीटमेंट घेण्यामध्ये सुद्धा, आणि जे टेक्निकचा विषय तुम्ही केला, ते टेक्निकने जर शेती केली तर अशा पद्धतीने ही शेती परवडते. तर समाधानी आहात?
हो, समाधान.
मिशन समृद्धीला घेऊन जे काही टेक्निक तुम्हाला दिले गेली, जे काही मार्गदर्शन तुम्हाला दिलं गेलं, समाधानी आहात?
हा, समाधान आहे.
आता जे तुमचे दाजी आहेत देवाजी सर, आता हे जेव्हा सुरुवातीला म्हणजे अगोदर कोणत्या तरी कंपन्या करायचे, त्यांच्या औषधी तुमच्याकडे घेऊन यायचे, त्यांचे काहीतरी बरे वाईट अनुभव असायचे.
हो.
आता ते मला माहिती जुन्या काही गोष्टी होत्या, पण जेव्हापासून मिशन समृद्धी अंतर्गत ते जोडले गेलेले शेतकऱ्यांना सर्व्हिस आता पूर्ण महाराष्ट्रभर ते देत आहेत, तर कसं वाटतंय आज की त्यांचं पण ओलाय ज्या पद्धतीने वाढलेलं आहे, तुम्ही रोजच्या रोज ग्रुपवर व्हिडिओ तर बघूच राहिले, रिझल्ट कशा पद्धतीने येऊ राहिले, तर तोही शेतकरी जेव्हा शेतकरी रिझल्ट सांगायला लागला तेव्हा तुमचा विश्वास वाढायला लागला तसं त्यांच्यावरचा पण.
हो. हो, बघ. हा, वाढायला लागला.
पूर्वी असं होतं का मग?
हा, त्यांच्यावर नाही, पूर्वी नव्हतं असं.
असं का बरं पूर्वी म्हणजे आता मध्ये काय फरक वाटतो मग?
पूर्वीमध्ये तसं भरोसा बसत नव्हता.
का बरं असं?
जसं आम्हाला नवीन नवीन असं वाटायचं रिझल्ट आहे की नाही आहे त्याच्याकरता.
हा हा हा. मग इथं नाही वाटलं तुम्हाला की रिझल्ट येतील नाही येतील?
मागच्या वर्षी आपण याच्यानंतर केला होता ना, जूनच्या नंतर, त्याच्यामध्ये रिझल्ट यायला लागला.
हा हा.
या साली पहिल्यापासून घेतलं.
मग यावर्षी सुरुवातीपासूनच तर यावर्षी वाटतं की तुम्हाला दरवर्षीपेक्षा जास्त उत्पन्न निघेल?
पहिले सुरुवात. हो, निघेल असं वाटतं.
बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी सर्व रिझल्ट आज तुमच्या समोर मांडलेले आहेत. कशा पद्धतीने यांचा अनुभव आहे हे प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना व्हिडिओ शेअर करण्यास विसरू नका, कारण त्याही शेतकऱ्यांचा फायदा हा झालाच पाहिजे. धन्यवाद तुम्ही वेळ काढला. धन्यवाद सर.